मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. तर आजच्या भागामध्ये असं घडलं आहे, तर इकडं जे इंद्र ते असतात ते उभं असतात. तेवढ्यात आबा त्यांना विचारतात, काय रे इंद्र राणी कुठं गेला होतात तुम्ही आणि काय काम सोडून फॅक्टरी मोकळी सोडून इंद्र कुठं गेला होतास तू? तर आता लगेच इंद्र म्हणतो की आबा तुम्हाला सांगू का, अहो आपले क्लायंट काही सुट्टीवरती आहे आणि अर्जंट मीटिंग होती, त्यामुळं मला राणीला घेऊन ब- जाणं भाग पाडलं, पण मी घरी केडीला पाठवलं होतं निरोप देण्यासाठी. तर रत्ना काकी म्हणते की हो केडी आले होते घरी, केडींनी निरोप दिला आणि के केडींनी सांगितलं पण की राणीला महत्त्वाच्या कामासाठी घेऊन जायचं आहे, त्यामुळं आम्ही हो म्हणलो, त्यामुळंच ते तिला घेऊन गेले होते असं म्हणतात. आणि आता लगेच ते म्हणतात की हो ना. तर आता ते म्हणतात की हो आम्ही त्याच्यामुळंच ते केडीला राणी विचारून नेलं होतं राणीला. तर आता लगेच मालती म्हणते की हो ती गेलीच कशी, पण तिने मा मी दिलेला शब्द विसरलीच का, मला शब्द दिला तिने, ती विसरली असेल हो पण मी नाही विसरले तो शब्द अजून, ती विसरत तो शब्द पण ती मी नाही विसरणार कधीच असं म्हणते. तर आता राणी म्हणते की हे बघा मी तुम्हाला सांगते असं काहीही नव्हतं, तुम्हाला खरं सांगू का, मला इंद्र सरांनी खरं बोलवलं होतं म्हणून मला जावं लागलं. इंद्र म्हणतो जाऊ दे नाही, हे बघ मी उगा तुला सांगितलं नाही कारण की तुझी चिडचिड होईल त्यामुळं मी तुला सांगितलं नव्हतं, मला माहिती होतं तुझी अशी चिडचिड होईल म्हणून, त्यामुळं मी तुला काहीच म्हटलं नाही आहे, जाऊ दे ना आता कशाला एवढं मनावर घेते. तर आता लगेच विक्रांत म्हणतो की अरे इंद्र एवढंच तुला हवं होतं, ते क्लायंट मी सुट्टीवर होते तर तुम्हाला घेऊन मला फोन का नाही केला, मला का नाही घेऊन गेलास, मला नाही म्हणला तू. तर आता इंद्र म्हणतो की जाऊ दे ना पण अरे कोण राणीला नेलं तर आमची मीटिंग अजूनच चांगली झाली आहे. तर आता लगेच विक्रांत म्हणतो की काय माझ्यामुळं चांगली नसती झाली का तुझी मीटिंग, मी चांगलं काम नाही करत का? तर आता लगेच म्हणतो की करतो ना तू चांगलं काम, तसं नाही म्हणलो अरे मी. तर तो म्हणतो की मला कळलं आहे तू कसं म्हणतोय ती, अरे मग तुला काय वाटलं मला समजत नाही, अरे मला सगळं समजतं तुझ्या मनामध्ये काय चाललं आहे ते, तुम्हाला एका दोघांनाच टाईम टाईम स्पेंड करायचा होता एकत्र, तुम्हाला सांगायचं ना तसं, अरे दुसऱ्याच्या मनाचा विचार करत जा ना इंद्र तू. तर इंद्र म्हणतो की माझ्या मनात तसं काही नव्हता. तर आता इंद्र विक्रांतची माफी मागतो इंद्र आणि म्हणतो की माफ कर मला, माझी चूक झाली, सॉरी. तर आता उर्मिला म्हणते की हो ना राणीनी पण माफी मागायला हवी. तर आता लगेच इंद्र म्हणतो की हो राणी राणीनी का माफी मागायची, तर राणी पण माफी मागते. आणि आता लगेच मालती आबा म्हणतात की इंद्र खरंच खूप चांगले बदल झाले तुझ्यामध्ये. तर इंद्राच्या तोंडातून शब्द जातो निघून, माझ्यात हे जे बदल दिसत आहेत ना आबा तुम्हाला, हे राणीमुळे झाले. तर आता मालतीला खूपच राग येतो. बघूया आता पुढील भागात काय घडतं, बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.